यंग बॉयज एज्युकेशनल अँड इंडस्ट्रियल सर्कलकडून हाजी साबीर सेठ यांचा सत्कार. धुळे काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते हाजी साबीर सेठ यांची जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. या आनंददायी प्रसंगी यंग बॉयज एज्युकेशनल अँड इंडस्ट्रियल circle यांच्या वतीने भव्य सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अन्सारी बिरादरीचे सरदार मोहम्मद हुसेन उर्फ लालू सरदार हे होते. संस्थेचे अध्यक्ष हबीबुर रहमान सर यांनी साबीर सेठ यांच्या शैक्षणिक सेवांवर प्रकाश टाकला. यावेळी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा उत्साहात सत्कार करण्यात आला. शाळेतील विद्यार्थिनींनीही फुलवृष्टी करून स्वागत केले. या कार्यक्रमात संस्थेचे सचिव मुस्तफा सेठ, सदस्य अकील अहमद, जावीद हबीब सर, जाहिद सर, प्राचार्य शमशुल हसन सर तसेच शाळेचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अफजाल सर यांनी उत्तम पद्धतीने केले. शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.